तर हाय गाईज, कसं आहे? स्वागत आहे आपल्या सिद्धटेकच्या ब्लॉगमध्ये. आता सध्या आम्ही चाललो सिद्धटेकला दर्शनासाठी. माझ्या संग आमचा ऍक्टर, मी, मम्मी आणि इकडं आहे. चाललं? चाललं. इकडं आहे आमची लाडकी पूर्व, मामा, चिके आणि मामी. ही एवढी जण आहेत.
येडा मोग्या, कुठे चाललाय? मोग्या, कुठे चालला तू?
मागे कुठं चालला?
ते कॉपीराइट.
आता सध्या आम्ही पोहोचलो सिद्धटेक मध्ये. सगळे सिद्धटेक मध्ये पोहोचलोय आता. चला, आतमध्ये दर्शन करायचं.
वाढायचं असते का सोडायचं?
सेफ्टी है, हमारी सेफ्टी है. आता तू चावी पाडशील. तिने पाडला मोबाईल बघा खाली.
मी नाही पाडला.
तू पाडलाय. हातच नीट घेतला ना.
तो काय सोडायचं भूतवानी सगळ्यांचं काढायला नाही कोणाचं.
अरे हमारी सेफ्टी है हे. पोरगं कुठं आहे?
आपलं गणपतीला.
चला चलो. मम्मी, अरे दादा, जाई कॅमेरा घेऊन.
आपण सगळ्यात मोठी बाई.
हा, फोटो काढायचा.
अगं, खालच्या पायरी उभा राहून वरचा सेल्फी काढायचा.
दादा जाई.
हा व्हिडिओ होता का? तसं उलटा जरा फोन फक्त आणि साईडने क्लिक मारा.
फायनली आमचं दर्शन झालं ना. आता सध्या आम्ही कुठं जायचंय पण? मामा, कुठं जायचंय आता?
घरला.
घरी जायचंय बाय. असं कुठं? चला बरं घरी आता. मग ये, चला घरी.
चल.
बाय मग या. चला चला, आता घरी जाऊ आता आपण. हॅलो.
आमचं अचानकच ठरलं नदीवर जायचं, तर आम्ही तिथं खूप सारं एन्जॉय केलं ना. आम्हाला गावलं काय ते नक्कीच बघा.
दादा, माझा एक व्हिडिओ केला असं.
नो, आपल्या भीती वाटते आपण नाही ना.
हातात वंजळीत घेऊन असं फिरताय.
गेला का चालू?
हा.
तर गाईज, आम्हाला पाणी शंख घावलाय हो का? इथं बसलो होतो तेव्हा शंख घावलाय का?
तुझं ओळखी.
आम्हाला शंख घावलेला. आता प्रथमेश वाजवते, वाजव.
बघ कशा आवाज येतोय.
हसायचं नाही.
1, 2, 3, स्टार्ट.
त्या आवाजात असला आहे तुझा.
आपला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जे नवीन असाल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.